मित्रांनो, आजचा व्हिडिओ जे भाऊ सिग्नल तोडतात त्यांच्यासाठी बनवतो आहे. तर शक्यतो होता होईल तेवढं मित्रांनो सिग्नल फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आता आपला सिग्नल चालू होईल, सिग्नल ग्रीन झाल्याच्यानंतर आपली गाडी पुढं जाईल. पण हे बघा, वॅगनरवाले भाऊचे तिथं तर त्यांनी समजा ह्याच्यात ते गेले असतील, पण हे बलेनोवाले भाऊंनी थांबलं पाहिजे होतं. बलेनोवाले भाऊंनी नाही थांबले तर इथं जर गाडीला गाडी टच झाली असती तर त्यांना माझंही नुकसान आणि त्यांचंही नुकसान भरायला लागलं असतं, भरपाई करून द्यायला लागली असती. आता इथं पाहू शकता, समोरून राईट साईडला आपण जाणार आहेत. राईट साईड आता जे लोक येत आहेत, आपण जिकडे जाणार आहेत त्या साईडनी येणारे, सरळ आपण जिथं थांबलो आहे तिथून सरळ जाणार आहे, त्यांचं सिग्नल चालू आहे. आता जे इनोवाले क्रेस्टावाले भाऊ चाललेत ना, त्यांचं सिग्नल चालू आहे. आता या दोघांनी सिग्नल ब्रेक केला आहे. आणि परमिट गाडी असेल तर तुम्ही असं कधीही करू नका. आणि परमिट गाडीमध्ये जे पॅसेंजर बसतात त्यांनी देखील सांगितलं पाहिजे की तुम्ही सिग्नल फॉलो करा, तुम्ही नियम पाळा म्हणून. तर इथं आपला सिग्नल चालू झाला. आणि हे पहा, पिकअपवाले भाऊ आहेत ना, BRTमधून पण आलेत आणि परत सिग्नल तोडून पुढं आलेत. तर असं कधीही करू नका, हे फार अंगलट येणारी चूक करताय तुम्ही. आता इथं आपला सिग्नल चालू आहे, सरळ जातोय. आता हे पहा, इथं हे रेड कलरची गाडी आहे, परत ब्लॅक काच आहेत. काय कमी असं होत्या माणसाला, एक मिनिट थांबू शकणार नाही का? आता या भाऊंनी हात दाखवला, हात दाखवून त्यांना राईटला जायचं असेल म्हणून माझी स्पीड थोडीशी कमी झाली, तर तेवढ्या स्पीडमध्ये तो का हे स्कूटीवाले भाऊ बघा, काय गरज काय हो हे बाईकवाले, जर इथं धक्का लागला तर माझी काय चूक असणार आहे. आणि आपल्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही म्हटलेच की यात एक धक्का लागलेला आहे, तर त्याच्यामध्ये म्हटले की तुमचीच चूक आहे, तुम्ही त्यांना हे करायला वाचवायला पाहिजे. आता अशा याच्यामध्ये कोण कोणाला वाचवणार सांगा? खरं सांगायचं झालं तर याच्यात चूक कोणाची? आता इथं पाहू शकता, ह्या भाऊंनी बघा पांढरी लाईट लावली, तर मी अप्परची लाईट लावली त्यांच्यासाठी. परत आता डिप्परवरती आलो आहे. तर असं आपल्या अप्पर डिप्परचा थोडासा वापर करा मित्रांनो. आता सिग्नल आपला सुटला नाही आहे, पण लोक जात आहेत सिग्नल ब्रेक करून. का तर जे आपल्या समोरून जे लोक येत आहेत, जे राईट घेणार आहेत, आपल्या लेफ्टला जाणार आहेत, तर त्या लोकांचं यांचं सिग्नल चालू आहे. हे पहा, सिग्नल तोडतायत हे डिझायरवाले भाऊ. हे बघा, हे परमिटवाले गाडी आहे. अशा ठिकाणी ना या अशा गाड्यांचं ना यूज पण नाही केला पाहिजे की बाबा तुम्ही सिग्नल तोडतायत तर साईडला थांबा, आम्हाला उतरू द्या, तुम्हाला जायचं तर जावा म्हणून. डायरेक्ट कस्टमरनं सध्या ह्या गोष्टी बोलल्या पाहिजेत. आणि आपला प्रवास सुखकर करायचा असेल, सर्वांचाच प्रवास, आपलाच नाही आहे, ज्यांचा सिग्नल चालू आहे त्यांचा पण प्रवास आपण खंडित करतो आहे जर सिग्नल ब्रेक करून पुढं जाण्याचा प्रयत्न करतो आहे तर. हे रिक्षावाले भाऊ बघा, रॉंग साईड येऊन पण सिग्नल ब्रेक केला आहे. आता मित्रांनो, आपला सिग्नल ग्रीन होईल. ग्रीन झाल्याच्या नंतर आपण पुढे जाणार आहोत. आणि पुढे जात असताना समजा एवढ्या याच्यामध्ये लेफ्ट साईडने कोणी सिग्नल तोडेल याची आपण विचार पण नाही करू शकत. आणि तसंच झालं आणि अचानक हे रिक्षावाले भाऊ पुढं आले आणि जर इथं जर डॅश लागला असता त्यांना तर इथं चूक कोणाची कमेंट करून सांगा.